जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरात महायुती उमेदवारांनी देवदेवतांचे दर्शन घेऊन घेतला आशीर्वाद. आमदार अमोल खताळ यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा होता सहभाग. संगमनेर नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. उमेदवारी अर्जांची छाननी पूर्ण झाल्यानंतर आमदार अमोल खताळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा संदीप खताळ पाटील तसेच 30 नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी शहरातील प्रमुख देवस्थानांना भेट देऊन दर्शन घेत आशीर्वाद घेतला. आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून सर्व महायुतीच्या उमेदवारांनी नगरपालिकेच्या प्रांगणातील जागृत देवस्थान लक्ष्मण बाबा यांचे दर्शन घेऊन सर्वांनी निवडणुकीसाठी यशाची प्रार्थना केली. नंतर शहरातील साळीवाडा येथील खंडोबा मंदिर, रंगार गल्लीतील देवीचे मंदिर, देवी गल्लीतील सप्तशृंगी माता मंदिर यांना भेट देऊन दर्शन घेतले. तसेच सय्यदबाबा चौकात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक सय्यदबाबा दर्गा येथेही आमदार खताळ आणि उमेदवारांनी सद्भावनेची प्रार्थना केली. अखंड हिंदुस्थानचे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली आणि शेवटी बसस्थानकावरील दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांचे दर्शन घेऊन सर्व उमेदवारांनी मंगलकामना व्यक्त केल्या. आमदार अमोल खताळ पाटील, त्यांच्या पत्नी सौ नीलम खताळ पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुवर्णा संदीप खताळ पाटील तसेच महायुतीचे प्रभाग 1 मधून नगरसेवक पदासाठी उभे असलेले अभिजित अरुण पुंड व मनीषा शेखर नेवासकर, प्रभाग 2 मधून रवींद्र विलास बोराडे व इंदिरा शशांक नामन, प्रभाग 3 मधून मुकेश गोविंद मुर्तडक व मंगल बाबुराव वरपे, प्रभाग 4 मधून कविता दिनेश फटांगरे व प्रवीण सिद्धराम दिड्डी, प्रभाग 5 मधून संगीता भारत गवळी व रवींद्र देवराम मस्के, प्रभाग 6 मधून शोभा सुनील घुले व राहुल नंदकुमार भोईर, प्रभाग 7 मधून पूनम धोंडेराम अनाप व अमित बंटी पंढरीनाथ मंडलिक, प्रभाग 8 मधून पायल आशिष ताजने व प्रकाश सुरेश राठी, प्रभाग क्रमांक 9 मधून समीर रज्जाक शेख व रोहिणी तुकाराम सातपुते, प्रभाग 10 मधून शादाब मुस्ताक शेख, प्रभाग 11 मधून दीपाली श्याम कोळपकर व सय्यद जावेद अली समशेर अली जहागीरदार, प्रभाग 12 मधून उमेश बाळासाहेब ढोले व पूनम शशिकांत दायमा, प्रभाग 13 मधून साक्षी विनोद सूर्यवंशी व सागर नारायण भोईर, प्रभाग 14 मधून नीता सीताराम मोहरीकर व प्रवीण सखाराम करपे, प्रभाग क्रमांक 15 मधून जावेद मोहम्मद अली शेख हे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यासह भाजप शहर प्रमुख पायल ताजने, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रेखा गलांडे, सिद्धराम दिड्डी यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.